नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी तीन डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता एड्स दिवस साजरा करण्यात आला. यावेळी शकुंतलाबाई बोर्डीकर विद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनीचा सहभाग होता. दवाखान्यातील डॉक्टर यांनी आलेल्या पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. दवाखान्यातील डॉक्टर व सिस्टर या ठिकाणी उपस्थित होते. शाळेतील शिक्षकांनी एड्सबद्दल आपले मनोगत व्यक्त केले, तर डॉक्टरने शपथविधी पूर्ण केली. एड्स दिवस साजरा करून शहरात फेरी काढण्यात आली. पाहूया आपण ही रिपोर्ट.
आहे आणि त्याबरोबर
तीन डिसेंबर जागतिक एड्स दिन हा साजरा केला जातो आणि विशेष म्हणजे एक चांगली गोष्ट आहे की इथं किशोरवयीन मुलं आणि मुली यांना तुम्ही या कार्यक्रमाला आणि रॅलीला उपस्थित केलेत, कारण किशोरवयी वयीन मुलांमुळे आणि किंवा मुलींमधूनच हा एड्स जनजागृतीचा माहिती आणि प्रसार अहो केला जाऊ शकतो आणि भविष्यामध्ये चुकीच्या गोष्टीमुळे आपल्याला एड्स होणार नाही, चुकीच्या गोष्टीमुळे आपण समाजातल्या पासून दूर जाणार नाहीत आणि त्याचबरोबर चुकीच्या जे किशोरवयीन व वयामध्ये या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, ज्या पाश्चिमात्य संस्कृतीला न तर आपल्या भारतीय संस्कृतीला योग्य आहेत अशा सांभाळल्या जातील आणि एड्स जो महाभयानक रोग आहे त्या रोगापासून आपण मुक्त होऊ शकू आणि आपली भावी पिढी ही एड्स मुक्त राहील यासाठी आपण जनजागृती करू, प्रसार करू आणि स्वतः काळजी घेऊ.
डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी माझे कुटुंबीय आणि माझे मित्र अशी शपथ घेतो की आम्ही आरोग्यपूर्ण जीवन जगू आणि माझे आणि माझ्या जवळच्या सर्वांचे एच I V AIDS पासून संरक्षण करू. एच I V सह जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ, तसेच तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू.
कोणत्याही एच I सह जगणारी व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना एच I संबंधित माहिती देण्यास मदत करीन. कोणत्याही एच I सह जगणारी व्यक्ती मानव अधिकारापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेईन. जय हिंद.